म्हणजे गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचंय. उठल्यानंतर आंघोळीचं पाणी काढायचंय. पाणी काढल्यानंतर त्याच्यामध्ये अकरा तुळशीची पानं टाकायचे. पानं टाकल्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जाप करायचा आहे. या मंत्राचा जाप करून झाल्यावर, आंघोळ करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये भगवान विष्णूंची पूजा मांडायची. पूजा मांडल्यानंतर भगवान विष्णूंचा फोटो पाटावर स्थापन केल्यानंतर तिथं धूप, दीप, नैवेद्य, अगरबत्ती सर्व तुम्ही तिथं व्हा. जर गुरुवारच्या दिवशी बेसनचे लाडू घरामध्ये करता आले तर अतिउत्तम आहे, कारण बेसनचे लाडू भगवान विष्णूंना खूप आवडतात. प्रसाद म्हणून ठेवा. गुरुवारचं तुम्ही व्रत करा. जर तुम्ही व्रत केलं असलं तर तुम्ही प्रसाद म्हणून बेसनचे लाडू खाऊ नका. भगवंताला.